थेऊरचा चिंतामणी गणपती. अष्टविनायक मंदिरे ही महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची मंदिरे आहेत. ते भारतातील सर्वात लोकप्रिय देवता भगवान गणेश यांना समर्पित 8 पवित्र मंदिरे आहेत. ही मंदिरे पुणे शहराच्या आजूबाजूला असून 2-3 दिवसात भेट देता येते. अनेक टूर कंपन्या अष्टविनायक टूर्स आयोजित करतात. या मंदिरापैकी चिंतामणी गणपती मंदिर थेऊर हे महत्त्वाचे आहे. चिंतामणी गणपती मंदिर हे अष्टविनायक यात्रेच्या पारंपरिक क्रमानुसार भेट दिले जाणारे 5वे मंदिर आहे. हवेली तालुक्यात पुण्यापासून 25 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. हे मंदिर भीमा नदी आणि मुळा आणि मुठा नद्यांच्या संगमावर आहे. मंदिराचा इतिहास. जोपर्यंत ऐतिहासिक नोंदीचा संबंध आहे, थेऊर चिंतामणी गणपती मंदिर कधी बांधले गेले आणि त्याचे बांधकाम करणारा कोण होता यांचा कोणताही पुरावा नाही. परंतु हे मंदिर युगानुयुगे अस्तित्वात असल्याचे मानले जाते. आज आपण पाहत असलेली मंदिराची रचना मोरया गोसावी यांच्या वंशजांनी बांधली होती. 100 वर्षाच्या बांधकामानंतर माधवराव पेशवे यांनी सभामंडप बांधला. त्यांनी येथे एक मोठी घंटाही बसवली होती. थेऊर हे प्राचीन काळापासून गणपती तीर्थक्षेत्र मानले जात असले तरी सध्याचे मंदिर संत मोरया गोसावी किंवा त्यांचे वंशज धर्मधर यांनी बांधले होते. मोरया गोसावी यांचे मूळ गाव चिंचवड आणि मोरगाव अष्टविनायक मंदिरापैकी अग्रगण्य असलेल्या त्यांच्या सहलीमध्ये अनेकदा मंदिराला भेट देत असत. पौर्णिमेनंतरच्या प्रत्येक चौथ्या दिवशी मोरया गोसावी थेऊर मंदिरात जात असत. एका कथेनुसार त्यांचा गुरुच्या आज्ञेनुसार मोरयाने थेऊर येथे 42 दिवस कठोर उपवास करून तपश्चर्या केली. या कालावधीत त्यांना दैवी साक्षात्कार झाल्याचे मानले जाते. गणेशाने मोरयाला वाघाच्या रूपात दर्शन दिले आणि मोरयाला सिद्धी म्हणजे आध्यात्मिक शक्ती प्रदान केली असे मानले जाते. पुण्याजवळील इतर गणपत्य केंद्रासह थेऊर मंदिराला 18व्या शतकात मराठा साम्राज्यातील ब्राह्मण पेशवे शासकाकडून व राजेशाही संरक्षण मिळाले. पेशव्यांनी गणेशाची कुलदैवत म्हणून पूजा केली. त्यांनी या गणेश मंदिराला विशेषतः थेऊर व मोरगावसाठी जमीन किंवा रोख दान केले. माधवराव पेशव्यांनी थेऊरच्या मंदिराचा जीर्णोद्धारही केला. ते कोणत्याही युद्धात जाण्यापूर्वी व युद्धानंतर युद्धातील यशाबद्दल आभार मानण्यासाठी गणेश मंदिरात जात असत. माधवरावांनी आपले शेवटचे दिवस मंदिराच्या परिसरात घालवले. अत्यंत आजारपणाच्या काळात माधवरावांनी त्यांना दुधाचा बारमाही अभिषेक करून प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. पेशवे बाजीरावाचा भाऊ आणि लष्करी सेनापती चिमाजी अप्पा यांनी एक मोठी युरोपियन घंटा दान केली, जी अजूनही मंदिरात टांगलेली आहे.
वसईचा किल्ला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी ती पोर्तुगीजाकडून युद्धामध्ये लूट म्हणून मिळवली होती. सध्या मंदिर चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या अखत्यारीत आहे, जे मोरगाव आणि सिद्धटेक अष्टविनायक मंदिरे देखील नियंत्रित करते. अष्टविनायक मंदिरापैकी एक मोठे आणि अधिक प्रसिद्ध म्हणून वर्णन केलेले उत्तरेला असलेले मंदिराचे मुख्य द्वार मंदिराच्या प्रमाणाच्या तुलनेत लहान आहे. तथापि गणेशाची मूर्ती मंदिरात पूर्वाभिमुख असून सोंड डावीकडे वळलेली आहे. मंदिरात लाकडी सभामंडप आहे, जो माधवरावांनी बांधला होता. सभामंडपात काळ्या दगडाचा पाण्याचा कारंजाही आहे. गणेशाला समर्पित असलेल्या मध्यवर्ती मंदिरातील या मंदिरामध्ये मंदिराच्या संकुलामध्ये अनेक लहान मंदिरे आहेत. महादेव मंदिर, विष्णुलक्ष्मी मंदिर, हनुमान मंदिर इत्यादी. मंदिराच्या मागे पेशवेवाडा, पेशवे पॅलेस आहे. एकेकाळी माधवरावांचे वास्तव्य या वाड्यात होते. आज मंदिराची दैनंदिन कामे याच ठिकाणाहून चालतात. इतर अष्टविनायक गणेशाप्रमाणे येथील गणेश मूर्ती स्वयंभू आहे. डोळे रत्नजडी आहेत. डोळ्यामध्ये हिरे बसवलेले आहेत. गणेश मूर्ती पूर्वाभिमुख असून डावीकडे सोंड वळलेली आहे. आयकॉनचा अर्थ क्रॉस पायांच्या स्थितीत बसवलेला आहे. या चिन्हावर सिंदूर लावलेला आहे. एका आख्यायिकेनुसार या गणेशाची कथा अशी सांगितली जाते की राजा अभिजित व त्याच्या पत्नीने घोर तप केले आणि गणासूर याला जन्म दिला. जेव्हा गणासुराने ऋषी कपिला यांच्या आश्रमाला भेट दिली, तेव्हा ऋषींनी त्याच्या जवळील चिंतामणी रत्नाचा वापर करून गणासुराला उत्तम उत्तम पंचपक्वानाचे जेवण खाऊ घातले. गणासुराला त्या चिंतामणी रत्नाचा लोभ सुटला, कारण ते चिंतामणी रत्न असे होते की जी इच्छा करू ते ते रत्न पुरी करून देत असे. त्यामुळे गणासुराला या रत्नाचा लोभ सुटला व त्याने ते रत्न कपिला ऋषीकडून जबरदस्तीने हिसकावून घेतले. तेव्हा कपिला ऋषी अत्यंत दुःखी झाले. तेव्हा दुर्गादेवीने कपिला ऋषींना गणपतीची मदत घेण्याचा सल्ला दिला. कपिला ऋषीने गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीने गणासुराला युद्धासाठी पाचारण केले. गणपतीने गणासुराला कदम वृक्षाखाली पराभूत करून त्याच्याकडून हे मौल्यवान रत्न हस्तगत करून पुन्हा कपिला ऋषींना ते दिले. परंतु कपिला ऋषीने ते रत्न गणपतीला अर्पण केले आणि गणपतीच्या गळ्यात घातले आणि तेव्हापासून गळ्यात चिंतामणी रत्न घातलेला गणपती चिंतामणी विनायक म्हणून ओळखला जाऊ लागला. ही कथा कदम वृक्षाखाली घडल्यामुळे थेऊरला कदमपूर असे सुद्धा म्हणतात. दुसऱ्या एका आख्यायिकेनुसार ब्रह्मदेवाने आपले चित्त स्थिर करण्यासाठी गणपतीची या ठिकाणी आराधना केली आणि गणेशाच्या आशीर्वादाने त्यांचे चंचल मन स्थिर झाले. गणेशाने ब्रह्मदेवास चिंतापासून सुटका दिल्यामुळे गणेश चिंतामणी म्हणून ओळखले जाऊ लागले. दुसऱ्या कथेनुसार गौतम ऋषीच्या शापापासून मुक्ती मिळवण्यासाठी देवराजा इंद्राने कदम वृक्षाखाली गणेशाची पूजा केली. त्यामुळे हे ठिकाण कदमनगर म्हणजे कदम वृक्षाचे शहर म्हणून ओळखले जाऊ लागले. या मंदिराच्या दर्शनाची वेळ सकाळी 6 ते दुपारी 1 वाजेपर्यंत असते. त्याचप्रमाणे दुपारी महाप्रसादाची सोय भाविकासाठी असते. त्यानंतर दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत दर्शनासाठी हे मंदिर खुले असते. या ठिकाणी गणेश चतुर्थी व गणेश जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. यावेळी द्वारयात्रा आयोजित केली जाते आणि भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. माधवराव व त्यांची पत्नी रमाबाई यांच्या स्मरणार्थ कार्तिक महिन्यामध्ये रमा माधव पुण्योत्सव आयोजित केला जातो. गणपतीचे मंदिर श्री मोरया गोसावी महाराज यांना थेऊर हे गाव इनाम असून सदर मंदिराची पुनर्बांधणी त्यांचे नातू श्री धरणीधर महाराज देव यांनी बांधले. 100 वर्षानंतर पेशव्यांनी तेथे भव्य व आकर्षक मंदिर व सभागृह बांधले. हे मंदिर पूर्णपणे लाकडापासून बनवले आहे. त्या काळी हे मंदिर बांधायला 40,000 रुपये लागले होते. युरोपियाकडून पेशव्यांना 2 पितळाच्या घंटा मिळाल्या होत्या. त्यातील एक महाडला असून दुसरी थेऊर येथे आहे. वयाच्या 27व्या वर्षी माधवराव पेशव्यांना क्षयरोग झाला, तेव्हा त्यांना येथे आणण्यात आले. या गणपतीसमोरच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांची पत्नी रमाबाई नंतर सती गेल्या. त्यांच्या स्मरणार्थ येथे बाग तयार करण्यात आली आहे. मोरया गोसावी यांना येथेच सिद्धी प्राप्त झाल्याचे सांगितले जाते. अशा प्रकारचे हे मंदिर अजूनही मजबूत स्थितीत आहे.
मुळामुठा नदीने वेढलेले हे श्री क्षेत्र थेऊर पुणे सोलापूर रेल्वे मार्गावर पुण्यापासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या लोणी गावापासून फक्त 7 किलोमीटरवर आहे. भगवान गणेश हे चिंतामणी म्हणून मनशांती देणारे व मनातील सर्व गोंधळ दूर करणारे देवता आहेत. असे मानले जाते की श्री गणेशाने या ठिकाणी कपिल ऋषींना लोभी गुणाकडून अनमोल चिंतामणी रत्न परत मिळवून दिले होते. चिंतामणी किंवा चिंतामणी रत्न हे इच्छा पूर्ण करणारे रत्न होय. एखाद्याच्या इच्छेनुसार या रत्नापासून अन्न प्रकट होऊ शकते, तसेच आजार व दुःख दूर केले जाऊ शकते, तसेच पाणीसुद्धा शुद्ध केले जाऊ शकते. चिंतामणी हे नाव भगवान गणेशाच्या अनेक नावापैकी एक आहे, ज्यास चिंताहरण किंवा चिंता दूर करणारा म्हणून देखील ओळखले जाते. चिंतामणी गणपतीला जागृत देवस्थान मानले जाते. याचा अर्थ भगवान गणेश एक शक्तिशाली देवता आहेत, जे आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात आणि भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण करतात. जय चिंतामणी गणेश.